या हॅलो करते आता, आता हॅलो करते ते अंगात. या हॅलो बघ जरा उभा राहू नीट. हे बघा गाईज, आता शूट सुरू होतं आमचं फटाकडीचं. बघू नीट असं उभार की नीट हाला आलं. आणि गुजराती साडी घातल्या बघा ना आज, कशी दिसते सांगा नक्की. हे बघा पूर्ण शॉपिंग झाली अनन्याची आता. हे बघा गजरे, हे झालं ना गजरे. लाडू बनवायचं सुरू आहे बघा इथं गाईज. किती लाडू भारी बनवलं
वाव.
गाईज. बघा तिकडे दिवाळी शॉपिंग सुरू आहे. तर रांगोळी घ्यायला लागल्यात बघा मम्मी, अनन्या, दीदी, विहान. थोडीशी शॉपिंग राहिली होती, आज परत आम्ही आलतो डीमार्टमध्ये. <laughs> थोडी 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 करत रोज यायला लागले. शॉपिंग झाले, आता आम्हाला घ्यायचं आहे दिवाळीचं सामान आणि फराळाचं. चिवडा घ्यायचं डायरेक्ट, चकली, चिवडा, लाडू. हा बघू लिस्ट दाखव. एवढी लिस्ट घ्यायचं सगळे सामान.
शंकरपाळी 2 किलो. लाडू करंजी 2 किलो द्या, बेसन लाडू 2.
बेसन लाडू पण बॉक्स मध्ये द्या.
चकली झाले, कानोल झालं, शंकरपाळ्या झाले. हे चिवड्यातली शेव एक एक किलो आहे काय?
हा, 1-1 किलो.
लाडू बनवायचं सुरू आहे बघा इथं काहीच. किती लाडू भारी बनवलं.
चिवडा.
सगळं सामान एक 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 आम्ही घ्यायला लावले आता. इथं बेस्ट एकदम चांगल्या क्वालिटीचा माल मिळतोय, त्यामुळे आम्ही कायम इथूनच घेतो. गायत्री गाईज लाडू ह्याच्यामध्ये घेतल्यात बॉक्समध्ये. हे आहे बुंदीचा आणि हे दोन्ही मिक्स आहे. हा चला येऊ काय, चल. तर फायनली सगळं झालेलं आहे दिवाळीचे. ऐसा क्या गुन्हा किया तर अशी फॅशन असते की मला काय मला काय मला काय
शेतात.
कुठं पण नेता येते, काही अडचण नाही.
नाही, आत्ता उचलून नेता येईल का आपल्याला असं?
नेता येते, नेता येते. मोटरसायकल असेल ना मग जाते.
हा.
दोघांच्या मधात ठेवायचं सेंटरला.
हा, उभा
कुठं पण न्या, काही अडचण नाही.
चालतंय.
हा.
आमच्यापासून मुंबईपर्यंत खाटा नेतात या.
हा.
हा.
हे खाट आहे बघा गाईज पट्ट्याचं.
चांगलं आहे ना.
आणि नेता येते म्हण टू व्हीलर नेते वाटतं
आता लय हे
नेता येते टू व्हीलर.
है ना. हां
आता कसं झालं सांगू का तुम्हाला काही, आमची लय इच्छा होती खाट घ्यायची. लय दिवसापासून अजय म्हणत होता की मम्मी एक शेतात आपल्याला खाट घ्यायचं आहे, आपल्याला शेतात बसायला करायला उन्हात निवांत.
पण नाही ह्याने दिसले तेवढ्यात,
आणि तर हे दिसले, मग म्हणलं आता यांनी घेतल्यात तर आपण बघूया, जमवून दिलं तर घ्यायचं.
बघूया.
आणि ते म्हणतात पट्ट्या बिट्ट्या लावून व्यवस्थित सगळं सेट करून देणार जाऊ चांगला.
असं काढून दाखव की एकदा.
आणि इथं पॅक असतंय, वर खाली दोन्हीकडे उंच असते ना की आपल्याला मच्छरदाणी पण लावता आली पाहिजे.
सगळं पॅक आहे, सगळं पॅक
म्हणजे उन्हाळ्यात आपण बाहेर झोपलो तर मच्छरदाणी लावली ना की
लावता येते त्याला.
ते काय
कसं
खाटचा एकदम
साईडनं काठी बांधलेले येते सोड,
काट्या बांधता येते साईडला, त्याला काही अडचण नाही.
खाटचा लंब. हा
त्याचं काय नाही होत सर, ते मच्छरदाणीच काय नसतं.
नाही मच्छरदाणी झेपत नाही, तार असली ना चांगलं बसतं, सळी असली की. पहिलं पलंगला आपल्या सळ्या असायच्या
तर हे दोरीच आहे.
त्याला काय करायचं मग, वेल्डिंगवाला आला का नाही तर इथं असं दोन कशा आड्या मारून घ्यायच्या बारीकवाल्या.
पाईप बारीक. हा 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 याला काय म्हणतात, चार पाय पण म्हणतात, खाट पण
चार पायी, चार पायी
चार पाय मध्ये खटिया म्हणतात हिंदीमध्ये.
म्हणतात. हा
हिंदीमध्ये खटिया म्हणतात,
हिंदीमध्ये खट्या म्हणतात. हे राजस्थानी लोक,
मराठीमध्ये बाज म्हणतात, बाज मराठीमध्ये.
हा राजस्थानी लोक लय वापरतात ही. त्यांच्या झोपडीच्या पुढे ही अशी खाट असतेच असते.
बाजलं इकडे म्हणतात कोल्हापूर साईडला, तिकडे बाज नाही म्हणत, बाजलं म्हणतात.
हा तर आता बघूया, तुम्हाला बघायला मिळेल.
कशी क्वालिटी
क्वालिटी बघूया आधी.
क्वालिटी काय बघायची, एक नंबर क्वालिटी आहे, तर काय अडचणच नाही.
लय कडकडायचे हो, लय कडकडायचे.
विणायचं सुरू आहे ना.
हे बघा, हे ध्यानात ठेवा,
ते बघा गाईज, हा हे आता व्हिडिओ मध्ये झाले,
अजय अजय बघ की.
हे बघून घ्या वड काढायचं कसं.
ते बांधले आता त्याने फिट करायला लागले ते एकदम.
म्हणजे कुठल्याही एका कोपऱ्यानं फिट केलं तर चालतंय.
एक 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 एका एकच बाजूला वड निघते.
हा एकच बाजून करायचं. हा
पट्टी वडायची.
वा मस्त ताण.
बसा
चला बसून बघा टेस्टिंग. बसा सगळे, बसा सगळे, बसा बसा
बसा की ना,
हा
तुम्ही पण बसा.
बसा तुम्ही बी बसा बसा.
बसा बसा. अजय जरा बघू.
बसले काय काही अडचण नाही.
अजय नाही, अजय हा
बघा, 4-5 माणसं हमेशा बसले तरी काही होत नाही. आणि हे बा जीवाच्या वर झाल्यावर राहत नाही.
नाही होय बरोबर आहे.
मी तुम्हाला ते सांगतो, मी तुम्हाला म्हणू का विकापूरचं काही लबाड बोलतो तसा विषय नाही आहे.
आता आपण नाही नाही हा जसं आपल्या पोटाला लागतंय तेवढंच खातो आपण, तेवढं खातोय का नाही तसंच.
हा, पोटाला लागते तेवढं सांगायचं माणसानं, आगाऊ बोलून काही उपयोग नसतो.
एकट्याला बरं आहे झोपायला काय.
तर गाईज बघा खटिया घेतले आम्ही, किती दिवसाची इच्छा होती, खटियावाला येतच नव्हता, आज ह्यांनी गावले बरोबर समोर.
<laughs> आपण बाहेर आलो त्यामुळे त्यांनी बी बरोबर दिसले.
मग म्हणलं की आता इथं झोपतो.
हा <laughs> उन्हात, थंडीच्या उन्हात, हा थंडीच्या उन्हात.
होय, घरातल्या सण भांडणं झाली की बाहेर घेऊन यायचं आहे ना.
हा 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 घरा <laughs> जा.
जय
हॅपी दिवाळी.
हा, दिवाळीच्या शुभेच्छा.
हॅपी दिवाळी. हा निवांत.
होऊ द्या बाबा, नशिबानं
होणार की आज विकरा तुमचा होतोय बघा.
होऊ द्या, असाच आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आमचा कायम सगळ्या संग असतोय, सगळ्यावर असतोय. सगळ्यांना सुखी ठेव पहिला म्हणतो आम्ही देवाला.
तो आता त्यांनी एवढं बाहेर फिरून एवढं हेवी
हा मग त्यांनी एवढं फिरून कष्ट करतात तर त्यांच्या
तो म्हटलं घेऊनच
हा ना, ना,
कष्टाला यश आलंच पाहिजे.
टाकू. चला हॅपी दिवाळी.
नाही हो ना.
चला.
खड्ड्याचा उपयोग फायनली झालाय. हा दयाबेन, हो दयाबेन, हॅलो चला दयाबेन जेठालाल. गाईज गुजराती बाई आज गुजराती झाले. हा हॅलो हे डोलीला डोल रे लाजा लागले बाय. हे इकडे थोडं तर कर इकडे, एवढं का लाजा आल्या बा गुजराती बाई. हा या हॅलो करते आता, आता हॅलो करते ते अंगात. या हॅलो बघ जरा उभा राहू नीट. हे बघा गाईज आता शूट सुरू होतं आमचं फटाकडीचं आणि गुजराती साडी घातल्या बाई ना आज. कशी दिसते सांगा नक्की. मी पण पूर्ण काळाकोळ झालोय. शूट झालं फटाकीचं. आपू खोटे.
वाव.
बापरे, आता बघा गाईस फेस पॅक लावलाय. सिया झोपल्या इथं, बाकीचे सगळे मेंबर गेले आत. एक एक चेहरा क्लीनअप करून. इथं आरसा आहे ना, त्या आरशात समोर समोर खूप चेअर घेऊन लावले. डेकोरेशनचं काम सुरू आहे बघा इथं, कार्यक्रम म्हणाले. इकडे पप्पान धरले, दोरीला बांधले आणि इथं लावून असं सगळं बांधायला लावले. तिकडं मम्मी बघा खात खात धरल्या. कुठे गेली दिसन का नाही?
इथं धरलं बाबा, इथं इथं धरलं इथं आपल्यावर.
खात खात थांब, खात खात शेडी धरल्या बघा मम्मी.
हा दोन्हीच्या मध्ये बांधतो.
नको सरक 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 तोटी.
थांबा, तो हात नाही पुरत तुझा. धर हे धर, दोरा धर, मामाला दे. हा, हे धर या मामाला लागतंय ऐकत जरा. धर, असं येड्याला नाही करावं. धर, सांगितलं की तेवढं काम करायचं. कुठलं द्यायचं मामाला? इथं दे, इथं गुलाब हिरवा गुलाब नको आहे का?
मग बरोबर होतं. ती लई आहे गुलाबी.
हा मग बरं.
आता आम्ही आलो होतो बघा अनन्याचं जरासं चेहरा नीट करायला. मध्ये आधी पुट्टी करायला लागते दिवाळीच्या हिशोबानं आम्ही तिची चेहऱ्याची पुट्टी करायला आलतो. फायनली तिची पुट्टी झाल्या, थ्रेडिंग झाली का. सो आता हिला बांगड्या वगैरे घेणार आहे शॉपिंग. घरातलं सामान झालं आणि आता हिची शॉपिंग बाकी आहे. सो आता चला
मी, दीदी, सिया.
सगळ्यांची शॉपिंग.
दीदी म्हणलं आता म्हणजे बांगड्यांसाठी मी कशाला जाऊ उगाच? आता तुम्ही चाललाय दोघं जण तर घेऊन या सियाला.
चालतंय, चला मग आता आम्ही जातो.
एकात दोन काम.
इथं बाकीच झाले, आता बाकीच्या कामाचं आपली स्कूटी आणि काय जाता आलो आम्ही बांगडी घ्यायला अनन्यासाठी.
हे झालं सियाचं.
दीदीची कुठे आहे? तो काढतात बघू साईज, साईज बघू ते.
ती मापावाली यातच टाकली ना
हे साईज आहे का दीदीची? ते कोणा साईज आहे? होय परफेक्ट आहे. बट रे हिल
हा वेल्वेट आहे हा.
नाही तरी ते पण भारी वाटलं का ना वेल्वेटमध्ये का?
हो भारी वाटलं, पण दीदी म्हणलं वेल्वेट मध्ये, वेल्वेट मध्ये चांगलं दिसत.
हां भरलं का? ओके.
हा एक बॉक्स आणि हे मेहंदी. जर दाखवत आहे का?
ते वा पूर्ण शॉपिंग झाली अनन्याची आता.
तीन पांढरे आणि
ए वा गजरे, ए झालं ना गजरे?
हार पण हा छान छान घेतलेले आहेत.
हा
टॉप्स इयरिंग्स जबरदस्त आहेत. हार स्टोन मध्ये एडी स्टोन जबरदस्त लुक, एकदम बेस्ट लुक आहे.
मस्त बेस्ट.
होत नाही.
इथं बघा खेळायला सिया आणि इथं बघा लाइटिंग, लाइटिंग लावलेली आम्ही सगळी. आज काल लागली, कालपासून लागली लाइटिंग. आणि आज छोटे आकाशकंदील मगाशी लावलेले ते बघा असे लावले तिथं वर.